नमस्कार, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते swati's marathi recipeमध्ये. तर आज आपल्याला बनवायचे आहे अवघ्या 20 मिनिटांमध्ये तयार होणारी गुढीपाडवा स्पेशल पुरी भाजीची संपूर्ण थाली. आजच्या आपल्या थालीमध्ये असणार आहे ककडी आणि टमाट्याची कोशिंबीर, एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी, त्याचबरोबर तांदळाची खीर, जिरा राईस, त्याचबरोबर रव्याचा हलवा आणि टम्म फुगलेली कुरकुरीत क्रिस्पी अशी आपली पुरी. एकदम सिंपल आणि 20 मिनिटांमध्ये तयार होणारी आजची आपली ही थाली आहे. या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला पुरीसाठी लागणारं जे पीठ आहे ते पीठ तयार करून घ्यायचं आहे, म्हणजेच हुंडा चुरून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 3 वाटी. पुरी एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी आपण यामध्ये 2 चमचे बारीक रवा टाकलेला आहे, त्यामुळे आपली पुरी जी आहे ते एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर मी 1 चमचा या ठिकाणी तेल टाकलेलं आहे. तेलामुळे आपली पुरी जास्त ऑइली होत नाही. पोळीसाठी आपण बनवतो त्यापेक्षा थोडासा आपल्याला घट्ट या ठिकाणी पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं घट्ट असल्यामुळे आपली जी पुरी आहे ते खुसखुशीत आणि कुरकुरीत होते, त्याचबरोबर तेलकट देखील होत नाही. त्यासाठी आपल्याला पीठ जे आहे ते थोडंसं घट्ट चुरून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. जेवढं जास्त आपलं हे पीठ भिजेल तेवढ्या छान आपल्या पुऱ्या तयार होतात. या ठिकाणी आता आपल्याला जिरा राईस बनवायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि तांदळामध्ये आता आपण पाणी टाकून 10 मिनिट याला साईडला ठेवून देणार. आपलं पीठ भिजत आहे, तांदूळही भिजत आहेत, तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी आता खिरीसाठी लागणारे जे तांदूळ आहेत ते तांदूळ भाजून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी 2 चमचे नॉर्मल तांदूळ घेतलेले आहेत. जे तांदूळ आपण भात बनवण्यासाठी वापरतो तेच नॉर्मल तांदूळ आहेत. कुठलेही तांदूळ तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. अर्धा लिटर दुधासाठी आपल्याला 2 चमचे तांदूळ पुरेसे होतात. तर आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ आपले छान भाजलेले आहेत. त्यामध्ये आता मी अर्धा चमचा बडीशोप टाकत आहे. तांदळासोबत आपल्याला बडीशोप देखील छान भाजून घ्यायचे आहे. बडीशोपामुळे आपल्या खिरीला खूप छान चव येते. तर आता भाजलेले तांदूळ आणि बडीशोप जे आहे ते आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून एकदा हे धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर जे पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत ते पाणी आपल्याला खिरीसाठी वापरता येते. तर तांदूळ आणि बडीशोप मी या ठिकाणी धुवून घेतलेली आहे. आता या तांदळामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला भिजू द्यायचे आहे. यामध्ये मी टाकत आहे 4 ते 5 बदाम, 1 चमचा आपण यामध्ये सुकं खोबरं टाकलेलं आहे, विलायची, त्याचबरोबर मी यामध्ये विलायची देखील टाकलेली आहे. तर याला आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी बटाट्याची भाजी तयार करायची आहे. मीडियम साईजचे मी 2 बटाटे या ठिकाणी छिलका काढून कट करून घेतलेले आहेत आणि बटाटे मी या ठिकाणी पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे.
त्याचबरोबर मी या ठिकाणी एक टमाटर घेतलेला आहे बारीक कट करून, लसण घेतलेलं आहे मी या ठिकाणी बारीक कुटून आणि अद्रक मी या ठिकाणी किसून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी कढीपत्ता देखील घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे 1 वाटी शेंगदाण्याचं. आता आपल्याला भाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तेलाचा वापर मी या ठिकाणी थोडा जास्त करत आहे. तुम्हाला जर कमी तेल पाहिजे असेल तर तुम्ही थोडं कमी देखील टाकू शकता. तेल छान तापलेलं आहे, यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आपली छान तडतडलेली आहे. आता आपण जिरे टाकून घेतलेले आहे. जिरेही छान फुललेले आहेत. यामध्ये आता आपल्याला अद्रक आणि लसण टाकून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. अद्रक आणि लसण देखील आपण छान परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग जे आहे ते गोल्डन होत नाही तोपर्यंत आपल्याला कांदा छान भाजायचा आहे. तर बघू शकता तुम्ही कांद्याचा रंग चेंज झालेला आहे. छान आपला कांदा खरपूस असा भाजलेला आहे आपण. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. कांद्यावरती मसाले टाकल्यामुळे आपले मसाले देखील छान भाजले जातात आणि भाजीला स्वाद छान येतो. त्यासाठी मी या ठिकाणी कांद्यावरतीच मसाले टाकून घेणार आहे. अर्धा चमचा मी जिरे पावडर टाकलेला आहे. अर्धा चमचा मी या ठिकाणी धने पावडर टाकलेला आहे. एक अर्धा चमचा आपण या ठिकाणी लाल तिखट टाकलेला आहे आणि पाव चमचा आपण या ठिकाणी हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी अर्धा चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर देखील टाकलेला आहे. कश्मीरी लाल मिर्च पावडरमुळे भाजीला रंग छान येतो. कांद्यावरती आता मसाले मी थोडेसे परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला टमाटर टाकून घ्यायचं आहे आणि टमाटर लवकर मऊ होण्यासाठी आपल्याला यावरती मीठ टाकून घ्यायचं आहे. भाजीसाठी जे मीठ लागणार आहे ते पूर्ण मीठ आपण याच ठिकाणी टाकलेलं आहे. टमाटर आपल्याला छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला टमाट्याला देखील छान गरम करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे आपलं टमाटर लगेचच सॉफ्ट झालेलं आहे आणि छान शिजलेलं देखील आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट. या ठिकाणी मी एक छोटी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. ते कूट देखील आपल्याला टमाट्यावरतीच टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चिरलेले बटाटे टाकून घेतलेले आहेत आणि बटाटे देखील आपल्याला मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही जी मसाल्याची कोटिंग आहे ते पूर्णपणे आपल्या बटाट्याला व्यवस्थित लागलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. कुठल्याही भाजीला पाणी टाकताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे, त्यामुळे भाजीचा स्वाद जे आहे ते वाढतो आणि भाजीवरती तेलाचा तवंग देखील छान येतो. तर मी या ठिकाणी भाजीसाठी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर एक ग्लास आपण या ठिकाणी गरम पाणी टाकलेलं आहे. बटाटे शिजण्यासाठी जेवढं पाणी आवश्यक आहे तेवढं पाणी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला आपल्या छान चमक येते.
आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि भाजी शिजू द्यायची आहे. आता आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी जिरा राईस तयार करून घेऊया. तर त्यासाठी गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकलेलं आहे. छान तापल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. त्याचबरोबर खडे मसाल्यामध्ये मी या ठिकाणी दालचिनीचा एक तुकडा टाकलेला आहे, 2 लवंगा टाकलेल्या आहेत, तेजपत्ता टाकलेला आहे. या खड्या मसाल्यामुळे भाताला छान स्वाद येतो. यामध्ये आता आपण तांदूळ टाकून घेऊया. जे तांदूळ आपण तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तर 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आपण या ठिकाणी. तर आपण या ठिकाणी 2 वाटी पाणी टाकलेलं आहे. तर 1 वाटी तांदळासाठी मी या ठिकाणी 2 वाटी पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तांदळाला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण बंद करून आपल्याला मंद गॅसवरती 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. खिरीचे जे तांदूळ आहेत ते देखील आपले छान भिजलेले आहेत. ते आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी मिक्सरचा छोटा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण हे सर्व त्यामध्ये आपल्याला हे खिरीचे जे साहित्य आहे ते सर्व बारीक करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता तांदूळ आणि खोबरं जे आहे ते मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. एकदम बारीक देखील करायचं नाही आपल्याला. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण 1 चमचा पाणी टाकलेलं आहे. त्यामुळे आपली जी खीर आहे ते खाली बुडाशी लागणार नाही घेतलेलं आहे. यामध्ये आता मी अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे. दूध या ठिकाणी तापवून थंड केलेलं आहे. दूध तापण्याच्या अगोदरच आपल्याला यामध्ये तांदळाची जी पेस्ट आहे ती टाकून घ्यायची आहे. त्यामुळे तांदळाच्या यामध्ये गाठी होणार नाहीत. तर दूध गरम नाही आहे आपलं, दूध थंडच आहे. त्यामध्ये मी तांदळाची पेस्ट टाकून घेत आहे. तर सर्व पेस्ट मी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला दुधाला तापून घ्यायचं आहे. दूध तापण्याच्या आधीच आपल्याला तांदळाची पेस्ट दुधामध्ये टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी आता केसर देखील टाकलेला आहे. आपल्याला या खिरीला छान शिजू द्यायचं आहे. दुधाला उकळी आल्याच्या नंतर आपली जी खीर आहे ती छान शिजल्या जाईल. दूध जे आहे ते आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे आणि यामधील जे तांदूळ आहे ते छान शिजू द्यायचे आहेत. केसरमुळे आपल्या खिरीला रंग आणि स्वाद दोन्हीही छान येतं. त्यासाठी मी या ठिकाणी थोडासा केसर वापरलेला आहे. खीर आहे ते शिजत आल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर आपली जी खीर आहे ती आता शिजत आलेली आहे. बघू शकता तुम्ही, थोडीशी घट्ट झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी 4 ते 5 चमचे साखर टाकलेली आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. 5 चमचे मी या ठिकाणी साखर टाकलेली आहे. साखर टाकून आपण याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपली जी खीर आहे ती बऱ्यापैकी दाटसर झालेली आहे आणि यामधील जे तांदूळ आहेत ते देखील छान शिजलेले आहेत. आता आपल्याला खीर साईडला ठेवून द्यायची आहे. आता भाजी देखील आपली छान शिजलेली आहे. भाजीवरील झाकण काढून आपल्याला बटाटे चेक करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, भाजीवरती छान तरी आलेली आहे आणि भाजी देखील आपली छान घट्टसर अशी झालेली आहे.
बघू शकता बटाटे यामधील छान शिजलेले आहेत, म्हणजेच आपली भाजी देखील छान तयार झालेली आहे आता. तर आपली खीर तयार झालेली आहे, त्याचबरोबर बटाट्याची भाजी देखील तयार झालेली आहे आणि आपला जो जिरा राईस आहे तो देखील तयार झालेला आहे. कुकर मी थंड करून या ठिकाणी उघडून घेतलेला आहे. बघू शकता एकदम मोकळा आणि सुटसुटीत असा आपला हा जिरा राईस तयार झालेला आहे आणि छान शिजलेला देखील आहे, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आपल्याला काकडी आणि टमाट्याची कोशिंबीर तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी एक वाटी किसलेली काकडी घेतलेली आहे, त्याचबरोबर एक टमाटा मी बारीक चिरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आपण. त्याचबरोबर मी या ठिकाणी 2 चमचे दही टाकलेलं आहे. जिरे आणि मिरचीची आपल्याला या ठिकाणी फोडणी देऊन घ्यायची आहे. मी या ठिकाणी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपण हिरवी मिरची देखील टाकलेली आहे, एक कट केलेली, कढीपत्ता टाकलेला आहे आपण. आणि हा जो तडका आहे तो आपल्याला कोशिंबीरवरती टाकून घ्यायचा आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट देखील टाकू शकता. तर 1 चमचा मी या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट टाकलेला आहे. कोशिंबीर आपण छान मिक्स करून घेतलेली आहे. तर आपली टमाटा आणि काकडीची जी कोशिंबीर आहे ती देखील छान तयार झालेली आहे. तर टमाटा आणि काकडीची कोशिंबीर देखील आपली तयार झालेली आहे. पुरीचं जे पीठ आहे ते देखील छान भिजलेलं आहे, मऊ आणि एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. या पिठाला आपल्याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला सर्वात शेवटी पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर आपली भाजी तयार आहे, खीर तयार आहे, त्याचबरोबर कोशिंबीर आणि जिरा राईस देखील तयार झाले. अशा पद्धतीने मी याचे 4 ते 5 गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक एक पुरी लाटू शकता किंवा अशा पद्धतीने एक पोळी तयार करून एखाद्या झाकणाने किंवा प्लेटने तुम्ही हे कट करू शकता. तर अशा पद्धतीने मी सुरुवातीला एक पोळी लाटून घेतलेली आहे. जास्त पातळही करायची नाही आपल्याला ही पोळी आणि जास्त जाडही ठेवायची नाही. तर मीडियम अशी आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि या ठिकाणी मी एक झाकण घेतलेलं आहे. झाकणाने आपल्याला ह्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही ग्लासचा वापर करू शकता किंवा वाटीचा देखील वापर करू शकता. तर झाकणाने मी या ठिकाणी पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या तयार झालेल्या. दुसरी पद्धत देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. पेढ्या एवढा आपल्याला उंडा घ्यायचा आहे आणि पुरी लाटून घ्यायची आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने सोप्या वाटतील त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पुऱ्या तयार करून घेऊ शकता आहे. आणि थोडंसं पीठ लावून आपण हे लाटून घेतलेलं आहे. सर्व पुऱ्या मी या ठिकाणी तयार करून घेणार आहे. एका ताटामध्ये मी ह्या पुऱ्या पसरून घेतलेल्या आहेत. पुऱ्या आपल्याला जास्त वेळ ताटामध्ये ठेवायच्या नाही आहेत, नाही तर ह्या एकमेकांना चिटकू शकतात, कारण हे पुऱ्या ज्या आहेत त्या गव्हाच्या आहेत, लगेचच तळून घ्यायच्या आहेत. तर पुऱ्या तळण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. तेल आपल्याला छान तापून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे.
तर बघू शकता तेलामध्ये टाकताच आपली जी पुरी आहे ती छान फुललेली आहे, मस्त अशी टम्म फुगलेली आहे, बिलकुल ऑइली झालेली नाही आहे आणि एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी टम्म फुगलेली आपली पुरी तयार झालेली आहे. दुसरी देखील पुरी आपली छान फुललेली व झाऱ्याने आपल्याला पुरी काढून घ्यायची आहे. यामधील जे एक्स्ट्राचं तेल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही जेवढ्याही पुरी आपण तेलामध्ये टाकलेल्या आहेत त्या छान फुललेल्या आहेत. तर सर्व पुऱ्या मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. सुरुवातीला आपण या ठिकाणी काकडी आणि टमाट्याची कोशिंबीर वाढून घेतलेली आहे. त्याचबरोबर एकदम झणझणीत आणि चमचमीत अशी बटाट्याची रस्सा भाजी, त्याचबरोबर मस्त खमंग अशी आपली तांदळाची खीर, त्याचबरोबर आपला जिरा राईस, त्याचबरोबर या ठिकाणी रव्याचा शिरा, टम्म फुगलेल्या कुरकुरीत क्रिस्पी अशा आपल्या पुऱ्या, एकदम सिंपल सोबर आणि एकदम पटकन होणारी आपली गुढीपाडवा स्पेशल थाली तयार झालेली आहे. फक्त 20 मिनिटांमध्ये आपली ही थाली तयार होते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.